सर्व्हिसवरून निवृत्त झालेल्या एका माणसाला देवाने सांगितलं की बाबा, आता तुझं वय झालेलं आहे, तर तू केलेल्या कर्मावरून तुला आता एक कोणतं तरी आजार पण मला द्यावा लागणार आहे. पण तू माझी अपार भक्ती केलेली असल्यामुळं मी तुला दोन पर्याय देतो, त्यापैकी तू एक पर्याय निवड. तर देवाने त्याला दोन पर्याय असे दिले. पहिला, तुझे हातपाय आहेत ना एकसारखे थरथर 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 कापत राहतील. आणि दुसरा पर्याय असा दिला की तुझी स्मरणशक्ती नाहीशी होईल. आणि विचारलं, बोल तुला या दोनपैकी कोणता आजार पाहिजे? माणसाने विचार केला आणि देवाला सांगितलं, देवा मला काय याच्यावर सुचत नाही, याचा विचार करण्यासाठी मला माझ्या मित्राचा सल्ला घ्यावा लागेल, मला तशी परवानगी द्या. देवाने त्याला परवानगी देऊन टाकली आणि ह्याने मित्राला फोन केला. मित्राला हे सगळे गोष्टी सांगितल्या, असं असं आहे. मित्राने सांगितलं, तू काय कर, हातपाय थरथर होते तोच आजार माग, कारण लटलट होताना एखादा पॅक सांडला तरी चालतंय, पण बाटलीच कुठं ठेवली हे ध्यानात नाही आल्यावर काय उपयोग आहे.
कशाला? आलं का तिथंच?